नमस्कार, निरोगी आरोग्य चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत चेहऱ्यावरील काळे डाग कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय. त्यासाठी कोणकोणते घटक लागणार आहेत ते अगोदर आपण पाहून घेऊया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला नारळाचं तेल, मीठ, कोलगेट आणि लिंबू. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ही एक रिकामी वाटी घेतलेली आहे. त्यामध्ये आपण एक चमचा नारळाचं तेल घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घेऊया आणि त्यानंतर मी कोलगेट घेतलेली आहे. आणि आता आपण लिंबाचा रस लिंबाचा रस मी एक चमचा घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपण नीट मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं मिश्रण नीट मिक्स झालेलं आहे आणि हे आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे कापसाच्या मदतीने. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जेवढेही काळे डाग असतील तेवढे निघून जाण्यास मदत होईल. आणि हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन दिवस करायचा आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जेवढेही काळे डाग असतील तेवढे निघून जातील आणि तुमचा गो चेहरा गोरा आणि नितळ दिसण्यास नक्कीच मदत होईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा. प्लीज माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.